हॅलो, नमस्कार. स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी एक विचार मांडणार आहे आणि हा विचार आहे रागाचा. बघा, जेव्हा आपण राग शिकायला सुरुवात करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्यासमोर येतात रागाचे आरोह अवरोह आणि रागाची वैशिष्ट्य, रागातली अत्यंत महत्त्वाची स्वरसंगती आणि रागाचे वादी संवादी, थाट, जाती, गानसमय. पण ही सगळी माहिती जरी आपल्याला मिळाली आणि रागाचे आरोह अवरोह आपण जरी गायले तरी आपल्याला रागाच्या अंतरंगात शिरता येतं का? नाही. जसं एखाद्या व्यक्तीच्या घरी गेल्यानंतर सर्वप्रथम घराचा दरवाजा असतो आणि दरवाजात उभं राहिल्यानंतर आपल्याला त्या घरातलं वातावरण समजतं का? नाही. जसं त्या घरामध्ये कोण राहतं किंवा त्या घरातल्या माणसांचा स्वभाव कसा आहे, त्यांचे गुण काय आहेत, त्यांचे दोष काय आहेत, त्यांची वैशिष्ट्य काय आहेत, हे जसं आपल्याला समजत नाही, अगदी त्याचप्रमाणे नुसते रागाचे आरोह अवरोह म्हटल्यामुळे रागाच्या अंतरंगात शिरता येत नाही. मग त्यासाठी काय आवश्यक आहे? तर सहवास. ज्याप्रमाणे माणसांचा सहवास लाभल्यामुळे किंवा ओळख वाढल्यामुळे त्या माणसाची गुणवैशिष्ट्य आणि स्वभाव आपल्याला कळत जातो आणि एक नातं निर्माण होतं, अगदी त्याचप्रमाणे स्वरांचा सहवास, स्वरसंगतींचा सहवास जो जेव्हा आपला त्या वाढतो त्याचवेळी तो राग अधिकाधिक कळायला लागतो. त्यामुळे आरोह अवरोह हा रागाचा दरवाजा आहे, आत शिरण्याचं एक माध्यम आहे. पण आत शिरण्यासाठी आपल्याला त्या रागाची आलापी करावी लागते. त्या रागाची गुणवैशिष्ट्य लक्षात घेऊन, त्या रागाचे वादीसंवादी लक्षात घेऊन, त्या रागातली स्वरसंगती लक्षात घेऊन आपल्याला त्या रागाच्या अंतरंगात शिरण्याचं तो दरवाजा म्हणजे ते आरोह अवरोह एक माध्यम आहे. आणि म्हणूनच नुसते आरोह अवरोह म्हणून रागाचं स्वरूप स्पष्ट होत नाही. यासाठी रागाचं सौंदर्य जर जाणून घ्यायचं असेल तर त्या रागाच्या अंतरंगात शिरावं लागतं. आणि हा विचार मांडलाय श्री किरण फाटक यांनी.